नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं seven rounds Infotainment स्वागत करतो. ट्रेननी प्रवास करत असताना लोकांकडे बरंच सामान असतं. त्यांच्या बॅगा, त्यांची water bottle, mobile, laptop, earphones वगैरे वगैरे. आणि गप्पा मारण्यात किंवा घाई गडबडीत अनेकदा लोक त्यांचं सामान विसरतात. हे हरवलेलं किंवा विसरलेलं सामान कसं मिळवायचं किंवा हे विसरलेलं सामान आपण परत मिळवू शकतो हे अनेक लोकांना माहीतच नाहीये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की रेल्वे स्थानकावर किंवा ट्रेनमध्ये तुम्ही जर तुमची एखादी गोष्ट विसरलात तर ती परत आपण कशी मिळवू शकते. पण त्याआधी तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे ह्यापुढे सुद्धा अशीच इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. ट्रेन प्रवासात अनेक सुविधा उपलब्ध असतात. या सुविधा प्रवासाच्या सुरुवातीपासून शेवटच्या स्थानकापर्यंत प्रवाशांसाठी उपलब्ध असतात. घाई गडबडीमुळे, गर्दीमुळे किंवा नातेवाईकांशी आणि मित्रमंडळींबरोबर गप्पा मारण्यात बिझी असल्यामुळे अनेकदा लोक त्यांचं सामान रेल्वे स्थानकावर किंवा ट्रेनच्या आत विसरतात आणि मग गोंधळ उडतो, कारण लोकांना हे कळतच नाही की आता काय करायचं ते. बऱ्याचदा लोक लॅपटॉप, मोबाईल, ज्वेलरी व इतरही मौल्यवान वस्तू ट्रेनमध्ये विसरतात. यामुळे आर्थिक नुकसान तर होतच, पण त्याबरोबर मानसिक त्रास सुद्धा. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, यापुढे तुम्ही जर अशी तुमची कोणतीही वस्तू ट्रेनमध्ये विसरलात तर घाबरायची गरज नाहीये, कारण एका अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही ही गोष्ट परत मिळवू शकता. ऑपरेशन अमानत अंतर्गत आरपीएफचे कर्मचारी रेल्वे स्थानकावर किंवा ट्रेनमध्ये मिळालेल्या वस्तूंचे फोटो काढतात आणि त्याची लिस्ट वेबसाईटवर अपलोड करतात. रेल्वेच्या दोन वेबसाईट्स आहेत. या वेबसाईट्सवर व्हिजिट करून तुमचे ट्रेनचे डिटेल्स एंटर करून कोणती ट्रेन होती, कोणत्या तारखेला तुम्ही प्रवास केलाय हे डिटेल्स एंटर करून तुम्ही चेक करू शकता की ह्या प्रवासादरम्यान आरपीएफ कर्मचाऱ्यांना रेल्वे स्थानकावर किंवा ट्रेनमध्ये कोणतीही वस्तू मिळाली आहे का, आणि मग ती फोटोची लिस्ट बघून तुम्ही ठरवू शकता की हे तुमचंच सामान आहे की नाही. तर तुम्हाला रेल्वेला फक्त पुरावा द्यायचा आहे की हे सामान तुमचंच आहे आणि पुरावा दिल्यानंतर रेल्वेकडून तुम्ही हे सामान परत मिळवू शकता. तर ह्यापुढे जर तुम्ही तुमचं सामान कुठेही विसरलात तर घाबरू नका, लगेचच वेबसाईट व्हिजिट करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. जय हिंद, जय भारत.